आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
S B आयचे एटीएम मशीन फोडून थेट गाडी टाकून चोरण्याचा प्रयत्न, दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. आज दिनांक तीस डिसेंबर मंगळवार रोजी स्टेट बँक शाखा शिंदखेडा येथील एटीएम फोडण्याचा प्रयत्न चोरट्याचा अयशस्वी ठरलेला आहे. यावेळी स्टेट बँकेचे शाखाधिकारी विशाल ठाकरे यांच्याकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार कळाले की सदर एटीएम मशीनमध्ये सुमारे सात ते साडेसात लाख रोकड होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून कळाले की चोरटे हे रात्रीच्या वेळी दोन वाजून एकोणीस मिनिटांनी स्टेट बँक एटीएमच्या आत जाऊन मशीन काढण्याचा प्रयत्न सुरू केला असता त्याचवेळी अंदाजे अवघ्या काही मिनिटातच एस ओ एस सिस्टीमद्वारे थेट मुख्यालय दिल्ली येथील सिस्टीमला सदर घटनेची माहिती तात्काळ प्राप्त झाली व त्या अनुषंगाने त्यांनी त्वरित एस बी आयचे शाखाधिकारी व पोलीस प्रशासनास या घटनेची माहिती असता त्वरित पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे व त्याचे सहकारी तसेच एस बी आयचे शाखाधिकारी विशाल ठाकरे, कर्मचारी विवेक ठाकूर हे दोन वाजून एकवीस मिनिटांनी घटनास्थळी दाखल झाले असता चोरट्यांना त्यांची भनक लागली असल्याने त्यांनी तेथून लागलीच पलायन केले. सदर घटना ही संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यात तीन चोरटे आढळून आले असता त्यांच्याकडे काळ्या रंगाचे पिकअप वाहन देखील असल्याचे दिसून आलेले आहे. थेट चोरटे हे एटीएम मशीन काढून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता. वास्तविक एटीएम समोरील रस्त्यावर रात्रभर वाहन सुरूच असतात, तरी देखील चोरट्यांनी हे चोरी करण्याची मोठी मजल गाठली आहे. शहरात काही दिवसांपूर्वीच भर दिवसा चोऱ्या झाल्या आहेत, त्यात ही नवीन धाडशी चोरी करण्याचा प्रयत्न म्हणजे मोठे आश्चर्यच आहे. तसेच सकाळी फॉरेन्सिकची टीम व फिंगरप्रिंट तपासणी अधिकारी हे देखील घटनास्थळी दाखल झाले असता त्यांनी देखील येथील माहिती घेतलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाकडून चोरट्यांचे शोधकार्य सुरू आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.